बघा, अनिलने प्रत्येकी एका पेन्सिलपेक्षा 8 रुपये किंमत जास्त असलेले 16 पेन, प्रत्येकी 30 रुपये किंमत असलेल्या 12 वह्या, तसेच प्रत्येकी 10 रुपये किंमत असलेल्या 10 पेन्सिली आणि प्रत्येकी एक वही व एक पेन्सिल यांच्या एकत्रित किमतीपेक्षा 35 रुपये कमी किंमत असलेले 6 खोडरबर खरेदी केले तर अनिलची एकूण खरेदी रक्कम किती असा प्रश्न मोठा वाटत असला म्हणून अवघड समजू नये. प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, या अनिलनं कोणकोणत्या वस्तू खरेदी केल्या इथं लक्ष द्या. वस्तूंची नावं. ओके, अनिलनं पेन खरेदी केले सर, इथं लिहा पेन. अनिलनं वह्या खरेदी केल्या, लिहा वह्या. अनिलनं पेन्सिली खरेदी केल्या, इथं पेन्सिली. त्यानंतर ह्या अनिलनं खोड रबर खरेदी केलेत, इथं खोड रबर. मात्र पेन, वह्या, पेन्सिली आणि खोड रबर किती खरेदी केल्यात? नगांची नावं, इथं नग. बघा, पेन 16, इथं आकडा मांडा 16 पेन, 12 वह्या, इथं 12 वह्या, पेन्सिली 10 खरेदी केल्यात आणि खोड रबर 6 खरेदी केली. ओके, आता इथं लेकरांनो आपण दर, त्या वस्तूचा प्रत्येकी दर किती लक्ष द्या. 30 रुपये किंमत असलेल्या 12 वह्या म्हणजे या वह्यांची किंमत प्रत्येकी 30 रुपये. 10 रुपये किंमत असलेल्या 10 पेन्सिली म्हणजे एका पेन्सिलची किंमत 10 रुपये सर. आता लक्ष द्या, पेनची किंमत किती? बघा, या पेनची किंमत किती याचं वर्णन इथं एका पेन्सिलपेक्षा 8 रुपये किंमत जास्त असलेली या पेनची किंमत किती याचं वर्णन एका पेन्सिलपेक्षा 8 रुपये किंमत जास्त आहे पेनाची. मग पेन्सिलची किंमत किती हो? 10, त्यामध्ये 8 रुपये मिळवा, याचा अर्थ एका पेनची किंमत 18 रुपये. आता राहिलं खोड रबर, एका खोड रबरची किंमत किती त्याचं वर्णन इथं दिलं. एक वही एक पेन्सिल यांच्या एकत्रित किमतीपेक्षा 35 रुपयानं कमी आहे खोड रबर. मग लक्ष द्या, एक वही एक पेन्सिल यांच्या एकत्रित किमतीपेक्षा बरं का, 35 रुपयानं कमी असलेलं खोड रबर आहे. मग एका वहीची किंमत 30 रुपये सर, एका पेन्सिलची किंमत 10 रुपये, एकत्रित किंमत 40 झाली. त्याहून 35 रुपयानं कमी किंमत आहे एका खोड रबरची. याचा अर्थ या खोड रबरची किंमत 5 रुपये. ओके, या नगासमोर ह्या किमती मांडा गुणिला स्वरूपात. इथं 18, ओके, इथं 30, त्यानंतर इथं 10 आणि इथं 5. हा गुणाकार करा, यातून आपल्याला एकूण किंमत मिळेल. बघा, हा गुणाकार 288 रुपये, हा 360, हा 100 आणि हा 30 रुपये. ही बेरीज करा. ही बेरीज म्हणजे अनिलनं खरेदी केलेली एकूण रक्कम. बघा, इथं हे 8, 3 आणि 6 9 आणि 8 17, 1 2 आणि 3 5 आणि 2 7, 778 रुपयाची एकूण खरेदी या अनिलनं केली. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.